रामकृष्ण हरी मंडळी, मी दीपाली मार्ग भक्तीचा या चॅनेलवर आपले सहर्ष स्वागत करते. मंडळी, आपण मार्ग भक्तीचा या चॅनेलद्वारे संत तुकाराम महाराजांचे अभंग पाहणार आहोत. तरी आजचा अभंग क्रमांक एक. समचरण दृष्टी विठेवरी साजिरी, तेथे माझी हरी वृत्ती राहो. आणिक न लगे माईक पदार्थ, तेथे माझा अर्थ नको देवा. ब्रह्मादिक पदे दुःखाची शिराणी, तेथे दुःखित जनी जडो देसी. तुका म्हणे त्यासे कळले आम्हा वर्म, जे जे कर्म धर्म नाशवंत. या अभंगाचा अर्थ असा आहे की हे हरी, तुझी साजरी मूर्ती विठेवर उभी आहे. त्या मूर्तीचे चरण सम आहेत, तुझी दृष्टी सम आहे. अशा तुझ्या ठिकाणी माझी मनोवृत्ती स्थिर राहो. हे देवा, मला आणखीन कोणतीही नाईक पदार्थ नको. त्याविषयी माझ्या मनात तृष्णत राहू नये, तळमळ राहू नये. हे देवा, ब्रह्मदेव इत्यादींची मोठी पदे म्हणजे दुःखाचीच वतनदारी आहे. माझे दुःखित होऊ नये आणि माझ्या मनाला त्या पदाची इच्छा चुकूनसुद्धा उत्पन्न होऊ देऊ नकोस. तुकाराम महाराज म्हणतात, आम्हाला त्या धर्मकर्माचे वर्म कळले आहे, ते सगळे नाशवंतच आहेत.